नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर.
अरे आटपाडीकरांसाठी रस्ता, आटपाडीकरांसाठी रस्ता, आटपाडीकरांसाठी रस्ता. आटपाडीकरांना वाट बघायला लावणाऱ्या अधिकाऱ्याचा, आटपाडीकरांना वाट बघायला लावणाऱ्या अधिकाऱ्याचा, PW खात्याचा.
एक मिनिट साहेब, काय म्हणते?
आमच्या स्तरावर आम्ही कारवाई केलेली आहे.
बरं, एक मिनिट, आता माझ्या प्रश्नाला उत्तर द्या. तुम्हाला आम्ही हे कायदेशीर सगळं आंदोलन केलंय. एक मिनिट, ए भाई, थांब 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 जरा, जरा थांब, थांब जरा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बोलू का मी?
हा.
मी थोडे कामासंदर्भात माहिती सांगतो.
नाही, कामासंदर्भात नंतर सांगा साहेब. मला सांगा, हा रस्ता, एक मिनिट, आपली आधी माहिती सांगू यांना. हा रस्ता एक 5 वर्ष झालं तुमचा होत नाही. लोक ह्याच्यावरती निधी डिक्लेअर करतात, 20 कोटी आले, 12 कोटी आले. तुम्ही ह्याचं पॅचवर्क करताय, ते टिकत नाही. थांबा जरा 2 मिनिट, 2 मिनिट. तुम्ही पॅचवर्क करताय, ते टिकत नाही, मुरुम भरण्याचा प्रयत्न करताय. PWD म्हणून जबाबदारी म्हणून तुमची काय आहे का नाही मला एक सांगा.
नाही,
नेत्यांचं राहू द्या, PWD म्हणून जबाबदार म्हणून तुम्ही जबाबदार म्हणून नागरिकांचं काय तुम्हाला काय जबाबदारी आहे का नाही?
आता काम मंजूर झालेलं आहे.
हां, 5 वर्ष ते 7 वर्ष हा रस्ता का नाही झाला साहेब?
आलं का लक्षात?
मला तुम्ही, आम्ही आता सुरुवातीला व्यवस्थित विचारतोय, तुम्ही उत्तर व्यवस्थित नाही दिले तर परत कोण बोलायला लागेल तर मग आम्ही जबाबदार राहणार नाही.
मला एक गोष्ट काय म्हणतो, आता ह्या क्षणाला जे काय आपल्याकडे समोर आहे ते आपण विषय बोलूया ना.
हां.
हो, बोला लागलो.
हां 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 नाही, बरोबर, मुद्दा बरोबर आहे, मुद्दा.
हे बघा, हे बघा, एक मिनिट.
तुम्ही आणलेला आदेश हा फायनल होणार आहे का?
मग फायनलच आहे ना.
हां.
मग सर, नाही नाही, एक जबाबदार अधिकारी म्हणून मी सही पण दिलेली आहे. मी सही पण दिलेली आहे.
जबाबदार, एक मिनिट, एक मिनिट. जबाबदार अधिकारी म्हणून साहेब तुम्ही जबाबदारी देताय. एक मिनिट, ए भैया थांब जरा, एक 2 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जबाबदार अधिकारी म्हणून जबाबदारी तुम्ही घेणार का? नागरिकांना उद्या काय झालं, रस्ता नाही चालू झाला तर तुम्ही जबाबदारी घेणार का? वैयक्तिक तुम्ही जबाबदारी घेणार का साहेब?
एक मिनिट, एक मिनिट.
हां.
मी काय सांगतो, एक मिनिट.
हां. हे ऐका ऐका.
आमचा उद्देश, एक मिनिट, एक मिनिट. आमचा उद्देश
जबाबदार अधिकारी आहेत त्यांना
आमचा
एक्झिक्युटिव्ह अधिकारी आहेत, त्यांना त्या मानानं सन्मान देऊ.
ऐका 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 ऐका, आमचा उद्देश सकारात्मक आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमची पावलं चालू आहे.
हा,
मी एवढंच तुम्हाला सांगतो, सकारात्मक.
साहेब, असं तुम्ही गुळगुळीत उत्तर देऊ नका.
नाही नाही, गुळगुळीत नाही, मी मला मला माहिती देतो मी.
सकारात्मक आहे, पावलं चालाव. एक मिनिट, लोकांनी ऐका, एक मिनिट ऐका साहेब. लोकांनी त्या डबऱ्यात पडावं, जायबंदी एखाद्या आणि परत तुम्ही त्याला 1,500-2,000 पेन्शन चालू करता का?
आम्हाला फक्त एकच सांगा, 10 दिवसात काम चालू झालं पाहिजे.
तो खड्ड्यात पडून माणूस ही झाला, त्याला तुम्ही आता पेन्शन चालू करता का?
तुम्ही काय करायचं काय नाही करायचं तुमचं तुम्ही ठरवा.
नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मी थोडी माहिती सांगतो,
10 दिवसात काम चालू झालं पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
तुम्ही समजून घ्या.
एक मिनिट, त्यांनी काय लिहून आणलंय वाचू द्या.
हे बघा,
आधी आता त्यांची माहिती आपण माहिती करून घेऊ. हा सांगा, हे ऐकून घेऊया, आधी ऐकून घेऊया. एक मिनिट, थोडं मागे सर. हे शांत बसा, आधी काय साहेबांनी काय आणले बघूया आपण. हा वाचा मोठ्यान साहेब. हा,
हे बघा, राज्य क्रमांक 151
हे शांत ऐका बरं का. हा असू दे,
आटपाडी येथील पोलीस स्टेशन सांगली चौक बस स्थानक मार्गे साई मंदिर चौक किमी 00 ते 2 620 यासाठी आपल्याला वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून 20 कोटी रुपये मंजुरी झालेली आहेत आणि त्या अनुषंगानं आपल्याला माननीय मुख्य अभियंता साहेबांनी तांत्रिक मंजुरी दिलेली आहे त्या कामाला. त्यानंतरून माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी 14/8/2024 रोजी त्याला प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. त्या अनुषंगानं आपण आता निविदा प्रक्रियेच्या जी प्रोसेस आहे ती प्रोसिजर राबवत आहे आणि ती प्रोसिजर पूर्ण झाल्या झाल्या आपण काम चालू करू.
ती प्रोसिजर किती दिवसात पूर्ण होईल?
फास्ट चालू करा,
थांबा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा,
साहेब,
फास्ट चालू करा आणि 10 दिवसाच्या आत काम चालू झालं पाहिजे.
एक मिनिट थांबा, व्यवस्थित विचारूया, व्यवस्थित आपल्याला मार्क काढायचा आहे. मला सांगा एक मिनिट, तुम्ही आता कुठली प्रोसेस राबवणार आहे?
आता अंतिम काम चालू होण्याच्या अंतिम टप्प्यावर आपण आलेलो आहे.
थांबा, नाही नाही, तुमची कुठली प्रोसेस राहिली आता?
आता टेंडरचे जे प्रोसिजर आहे, टेंडरला साधारणपणे एक 10 ते 15 दिवस.
त्याला किती दिवस जाणार आहेत? का 10 का दिवस जातील? आपल्याला काय अडचणी कुठल्या आहेत सांगा साहेब.
नाही, कसं आहे सर, नाही नाही, कसं आहे, एक आम्ही आता उद्या तुम्हाला एक आश्वासन मी देतो. एक मिनिट, एक मिनिट, उद्यापासून ती जी टेंडर प्रक्रिया आहे ती आमच्या आटपाडीच्या ऑफिसहून सांगलीच्या ऑफिसला, सांगलीच्या ऑफिसहून कोल्हापूर ऑफिस, कोल्हापूर ऑफिसहून पुणे ऑफिस.
हा ए थांब रे, ए थांब, मग 10 दिवस कशाला लागतंय?
ऐक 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 एक मिनिट, हे टप्पे टप्पे सांगतो मी तुम्हाला. ऐका ऐका सर, सर एक मिनिट सर. आता ह्या प्रोसिजरसाठी आमचा एक विशिष्ट किंवा मी स्वतः किंवा आमचे प्रतिनिधी स्वतः उभारून टेबल टू टेबल फिरून ती प्रक्रिया राबवायचा आम्ही प्रयत्न करू आणि लवकरात लवकर करू.
बरं एक मिनिट, किती दिवसात? 10 दिवस. एक मिनिट रे बाबा, थांब, बोल नको. 10 दिवस लागणार आहेत. एक मिनिट, नागरिकांच्या वतीनं मला सांगा, तुम्ही 10 दिवसाची प्रक्रिया कमीत कमी किती दिवसात पूर्ण करणार?
नाही नाही, एक मिनिट,
10 दिवसाची तुमची आहे ना?
मी ती कमीत कमीच सांगतो सर.
हां
कसं आहे, टेंडर नोटीस जी आहे, टेंडर नोटीस फ्लॅश आपल्याला किमान 10 दिवस तर लागतील.
शूटिंग चालू आहे.
10 दिवसामध्ये आपण टेंडर नोटीस फ्लॅश करू. फ्लॅश केल्यानंतरून त्याला टेंडर भरले जातात. टेंडर भरल्यानंतरून जो कॉन्ट्रॅक्टर लोएस्ट आहे त्याला काम मिळालं जातं, वर्क ऑर्डर होते आणि वर्क ऑर्डर झाल्या झाल्या आपण काम चालू करू.
म्हणजे याला किती महिने जातील तुमचं?
मी एक मिनटं, एक मिनटं, मी तुम्हाला शब्द देतो, महिन्याभराच्या आत काम चालू करू.
महिन्याच्या आत.
यस, मी देतो, मी तुम्हाला शब्द देतो,
महिना
हा, लेखी लेखी
काम चालू करतो.
महिनाच लावूच नका, 15 दिवसात काम चालू,
नाही सर, कसं आहे, हे बघा, एक मिनिट एक मिनिट
यश असं फिरव जरा, फिरव.
15 दिवसात काम चालू झालं पाहिजे.
एक मिनिट एक मिनिट सर, सर माझं ऐकून घ्या थोडं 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 शासकीय एक मिनिट सर, सर
हा
परत आचारसंहिता चालू
हो सर, विकास सर थांबा जरा, विकास बोते सर 2 मिनिट, 2 बोल ना.
एक मिनिट एक मिनिट. शासकीय निधी असल्यामुळं सगळं शासकीय नियमानुसार टेंडर काढावं लागतं, त्याला प्रॉपर प्रोसिजर असते.
बरं एक मिनिट, एक मिनिट. आम्ही आजचा रस्ता रोको 15 दिवसात काम चालू हो या दृष्टीने घेतलाय. ऐका, तरी तुम्हाला सहकार्य म्हणून आम्ही 5-10 दिवस ऍडजस्ट करूया ना? पण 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 महिन्याच्या आत जर हा रस्ता चालू नाही झाला, हे बघा कॅमेरा सगळीकडे दाखवा, किती लोक आहेत नागरिकांना, सगळ्यांच्या साक्षीने सांगतोय, महिन्याच्या आत जर रस्ता चालू नाही झाला जबाबदार मोहिते साहेब तुम्ही राहणार.
यस बर
आणि परत आंदोलन झालं, थांबा जरा,
आणि टाळ
हो
नाही लेखी तर घ्यायचंच आहे, लेखी तर घ्यायचं आहे. हे सगळ्या नागरिकांनी तुम्हाला बोललेलं आहे, इथं कुठलेही नेतेगिरी करायला आलेले नाहीत लोक, नेते सुद्धा कोण आलेले नाहीत.
नाही, हे बघा, हे बघा, जी काय
नागरिकांच्या वतीनं तुम्हाला सांगतोय, ऐका,
महिन्याच्या वर गेल्यावर काय
हे बघा, मी काय म्हणतोय, ऐका ऐका, एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सर, नाही नाही येणार नाही.
थांबा, आज तारीख किती आहे? थांबा साहेब, एक मिनिट, एक मिनिट साहेब, थांबा, विचारूया विचारूया.
हे बघा, हे काम काय आम्ही अडवलेलं नाही आहे.
कुणी अडवलंय मग?
शासकीय जे
कुणी अडवलंय ते सांगा आम्हाला. कुणी अडवलंय सांगा की साहेब, कुणी अडवलंय?
हो सर,
नागरिक विचारतात कुणी अडवलंय, नागरिक विचारतात कुणी अडवलंय.
ऐका ऐका,
ए मध्ये मागे कॅमेरा, तू खाली बस, खाली बस, अरे मागे कॅमेरा, खाली बस.
महिनाभराच्या आत काम चालू होईल आपलं. बसा बसा.
हा एक मिनिट थांबा, हो का साहेब, मागे थांबा, मागे सरा, मागे सरा.
शासकीय निविदेची शासकीय प्रोसिजर चालू आहे, आलं का लक्षात? शासकीय प्रोसिजर चालू आहे.
आज 28 तारीख आहे, हा म्हणजे आज 28 तारीख आहे, पुढच्या 28 तारखेच्या आत
मी तुम्हाला शब्द देतो, महिनाभराच्या आत काम चालू
सप्टेंबरच्या आत.
यस.
28 सप्टेंबर काम चालू होणार. एक मिनिट थांबा, नाही झालं तर जबाबदार कोण? नाही झालं तर थांबा, एक मिनिट ऐका, नागरिकांच्या वतीने विचारतो, नाही झालं तर त्याला जबाबदार कोण?
नाही, एक मिनिट,
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
समजा कायदेशीर प्रोसेस मध्ये अडकलंय, पुढे मागे एका,
महेश साहेब,
2 मिनिटं,
हा
महेश साहेब, मी या साहेब, मी एक विनंती माझा तुम्हाला बोलतोय.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, पेंटर बोला. ए 2 मिनिटं ऐका.
मी एक या गावचा नागरिक आहे.
नाही बरोबर आहे आपल्या.
तुमच्या शब्दाला आम्ही मान्य देतो.
ए उठू नका, मागे दिसतंय, मागे कॅमेऱ्यात, कॅमेऱ्यात.
जर तुम्ही सांगताय त्या दिवसाला जर काम नाही चालू झालं तर 10 लिटर या पेट्रोल पंपावरचं पेट्रोल आणणार आणि वतणार आणि मी पेट्रोल घेणार.
ए अजून महत्वाचे 5 मुद्दे आहेत, कशाला उठायला लागलाय?
त्याला जबाबदार तुम्ही आहे का?
खाली बसा, खाली बसा.
त्याला जबाबदार तुम्ही आहे का साहेब?
ए बायड्या खाली बस रे बाबा, तुझ्यामुळे उठायला लागली मागची माणसं.
नाही नाही, तुम्हीच शब्द देताय ना आता. तुमच्या शब्दावर ठेवून आम्ही विश्वास आम्ही मागे घेतो.
खंडो खाली बस, खंडो.
मी शब्द देतो.
हा पेंटर एक मिनिट ऐका जरा पेंटर.
हा, तुम्ही जर शब्द देताय ना, हे ऐका जरा, हे हो का साहेब सांगते त्या पद्धतीने जर काम नाही चालू झालं तर 10 लिटर पेट्रोल आणून माझ्या अंगावर वतणार आणि गाडी ह्याने लावायची, गाडी ह्याने लावायची.
हा
मान्य आहे का तुम्हाला?
बर ऐका
पेटवायला पेटवायचं ह्याने ते. नाही नाही, पण सगळे तुम्ही जबाबदार आहे ना.
पेंटर, ऐका ओ पेंटर, ओ पेंटर बघा, ए नागरिकांच्या वतीनं, ए थांबा ना, ओ पेंटर, पेंटर 2 मिनिट, 2 मिनिट इकडे इकडे इकडे.
हा. पहिलं मी पेट्रोल त्याशिवाय यांचं समाधान होत नाही.
नागरिकांच्या वतीनं पेंटर आम्ही सगळ्यांनी व्याप केलंय. तुम्हाला सांगतो, नागरिकांच्या वतीनं मी 5 मुद्दे यांना सांगतोय. बघा, 15 दिवसात आपला इथं मी मुद्दे काढून आणलेत. 15 दिवसात हा रस्ता चालू त्यांनी आपल्याकडे महिना घेतलेला, आपण देऊया का? सगळ्यांनी सांगा, एक महिना यांना आपण देऊया.
काम चालू झालं.
दुसरी गोष्ट, कधी सुरू होणार आणि कधीपर्यंत पूर्ण होणार हे पण आम्हाला सांगा. हा, कधी सुरू होणार तर आपल्याला एक महिना दिला, 28 तारीख. भाड्या तू खाली बस, मागच्यांना दिसत नाही. 28 तारीख पूर्ण कधी होणार, किती महिन्याचा कालावधी ह्यासाठी असणार आहे तुम्ही सांगा फक्त जनतेला.
आता 20 कोटीचं काम आहे. आपल्याला कॉन्क्रीट रस्ता होणार आहे आपला.
कॉन्क्रीट होणार आहे का?
आपल्याला
हो बुरुंगले साहेब, कॉन्क्रीट रस्ता आहे का? म्हणजे आता बघा बघा कन्फ्युजन बघा, कुठला रस्ता आहे?
सॉरी सॉरी, एक मिनिट.
बघा अजून बघा ह्यांच्यात कन्फ्युजन आहे.
नाही, नाही, थोडा एक मिनिट, एक मिनिट. थोडा साईडचा जो आहे पेविंग ब्लॉक आहे, बरोबर ना? साईडचा.
बरं ठीक आहे, असू द्या असू द्या असू द्या, काय हरकत नाही, असू द्या. डिझाईन प्रोसेस मध्ये खाली बसून मागच्या दिसत नाही. ए थांबा 2 मिनिट, मी विचारतो. तिसरा मुद्दा आपला, तिसरा मुद्दा हो का, तिसरा मुद्दा आहे, रस्ता डिझाईन करताना पुढच्या 30 वर्षाचा विचार करून डिझाईन झालं पाहिजे. आणि आपलं शहर स्मार्ट सिटीमध्ये
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये, मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.